नमस्कार, गीत मराठी या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. वागू नको तू मन मर्जित, द्वेष मनाचा करवर्जित. वागू नको तू मन मर्जित, द्वेष मनाचा करवर्जित, द्वेष मनाचा करवर्जित. लयाला नेईल तुझला मोठेपणा रे, लयाला नेईल तुझला मोठेपणा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. वाणी तुकोबाची ध्यानी धरावी, प्रभूला काया अर्पण करावी. वाणी तुकोबाची ध्यानी धरावी, प्रभूला काया अर्पण करावी. जाणून घ्याव्या परमात्म्याच्या खुणा रे, जाणून घ्याव्या परमात्म्याच्या खुणा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. माझं तुझं सारं इथंच राहील, नश्वर तन हे मातीत जाईल. माझं तुझं सारं इथंच राहील, नश्वर तन हे मातीत जाईल, नश्वर तन हे मातीत जाईल.
सोडावा लागेल घरोबा तुझा जुना रे, सोडावा लागेल घरोबा तुझा जुना रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. सांगून शहा सानुदास, हरिनामाची तू धरा विकास. सांगून शहा सानुदास, हरिनामाची तू धरा विकास, हरिनामाची तू धरा विकास. मिटतील साऱ्या दुःखाच्या यातना रे, मिटतील साऱ्या दुःखाच्या यातना रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे. आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे, आला हा जन्म येणार नाही पुन्हा रे. दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे, दोन घडीचा आहेस तू पाहुणा रे.